नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. प्रथम तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. इथं आपण व्हेज थाळी बनवलेली आहे. झटपट होणारी थाळी, सोप्यात सोप्या पद्धतीने आपण थाळी बनवलेली आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. आपण सर्वात प्रथम बटाट्याची भाजी बनवून घेऊया. पुरी भाजीचा आज आपण बेत केलेला आहे, तर पुरीसाठी आपल्याला बटाट्याची भाजी हवी. इथं मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतला मी, पातळ कांदा चिरून घेतला. त्याचबरोबर 4 बटाटे घेतले, छान असे उकडून घेतले आणि त्याच्या फोडी करून घेतल्या. हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिऱ्याची आपण इथं पेस्ट करून घेतली. कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घेतली. झटपट होणारी बटाट्याची भाजी आज इथं आपण बनवतोय. त्याचबरोबर फार चवदार आणि चविष्ट भाजी होते ही. अर्धा पळी तेलावरती जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी केली आणि कांदा घेतला. कांदाही छान आपल्याला मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा. एक छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे आपल्याला. पहा इथं कांदा छान मऊसर होईपर्यंत मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा. कांदा मऊ परतून झाला की हळद आणि हिंगाची फोडणी करूया. छान असं हे परतून झालं आपल्याला की कांदा एकदम लालसर परतायचा नाही आहे, साधारण मऊ करून घ्यायचा. त्यामध्ये जे आपण हिरवं वाटण करून घेतलं ते वाटण घेऊया. हे जे हिरवा ठेचा आपण करून घेतलेला आहे, छान असा कच्चा वास आपल्याला ह्या मसाल्याचा जाईपर्यंत परतून घ्यायचा. खमंग असा या मसाल्याचा वास सुटेपर्यंत आपण मसाला परतून घेतला की आपण बटाटे फोडणीला टाकूया. झटपट होणारी थाळी आहे, अगदी वेळ कमीत कमी वेळामध्ये ही थाळी पूर्ण होते आणि चवदारही होते. पहा तुम्ही इथं बटाटा आपण फोडणीला घेतलेला आहे. आता हा बटाटा पूर्णपणे या मसाल्यामध्ये आपण परतून घेऊया. जेव्हा तुम्ही हिरव्या मिरचीचं असं वाटून वाटण करता, हिरवी मिरची, आलं, लसूण, फार छान चवीचा हा बटाटा होतो आणि पुरीबरोबर ह्याची चव फार छान लागते. लहान मुलं घरात जर खाणारे असतील तर मिरची मग तुम्ही चिरून टाका. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी आणि चवीनुसार मीठ घेऊन आपल्याला ही भाजी पुन्हा एकदा 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायची. 1-2 मिनटं भाजी परतल्यानंतर त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. छान असा हा जो मसाला, कांदा वगैरे आहे त्याचा स्वाद पूर्णपणे बटाट्यामध्ये उतरायला पाहिजे आणि छान ही पिवळी आपली जी बटाट्याची भाजी आहे फार सुंदर भाजी झालेली आहे. चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोडासा बटाटा परतून पहा, कोथिंबीर घातल्यानंतर थोडासा हा बटाटा आपण वर खाली करून घेऊया. अप्रतिम चवीची बटाट्याची भाजी होते. अशा प्रकारे करून पहा तुम्ही. पहा आता इथं तुम्ही जर कांदा खात नसाल तर कांदा जरी नाही घातला तरी हिरव्या वाटणावरती भाजी फार छान होते ही.
आणि अशा प्रकारे पुरीबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी आपली तयार आहे. आता आपण भेंडी फोडणीला टाकूया. थोड्याशा तेलावरती एक छोटी पळी तेल घ्यायचं, त्याच्यावरती जिरे मोहरीची फोडणी करायची आणि जे आपलं हिरव्या मिरचीचं वाटलेलं वाटण आहे ते वाटण आपण तेलामध्ये फोडणी करायची. खमंग असं हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आणि भेंडी फोडणीला टाकूया. स्वच्छ भेंडी धुवून घेतली, पुसून घेतलं, त्याचं पूर्ण पाणी पुसून काढून घेतलं आणि भेंडी चिरून आपण फोडणीला टाकलेली आहे. आता तुम्ही म्हणाल पुरीबरोबर भेंडी कशी खायची, पण वरण भाताबरोबर तुम्ही भेंडीचा स्वाद घेऊ शकता. चवीनुसार मीठ घातलं मी आणि छान असं एक 5 मिनिटासाठी ही भेंडी परतून घेतली. झाकण लावूया. एक 5 मिनिट झाकण वाफ काढून घ्यायची आणि एक चतकोर लिंबाची फोड घ्यायची आपल्याला आणि लिंबाचा रस पिळून ही भेंडी पुन्हा एकदा 2 मिनिटासाठी झाकून ठेवायची. जेव्हा आपण भेंडीची भाजी करतो त्याच्यावरती जेव्हा तुम्ही असं लिंबू पिळून घ्याल तर भेंडीची भाजीचा चिकटपणा बराचसा कमी होतो, भाजी चिकट होत नाही. पहा तुम्ही थोडीफार भाजी शिजत आल्यानंतर तुम्ही लिंबाचा रस पिळा. आणि हे पहा आता झाकण ठेवूया. एक 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि आपली भेंडीची भाजी तयार आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये ही थाळी तयार होते, तुम्ही करून पहा. इथं मी भेंडीची भाजी केलेली आहे, पण तुम्ही त्याऐवजी दुसरी कोणती तुम्हाला आवडणारी भाजी करू शकता. आता आपण तेलावरती तेल छान गरम झालंय, कुरडया तळून घेऊया. छान अशी कुरडई खमंग आपल्याला तळून घ्यायची. पहा कुरडया तळून झाल्या की आपण पापड तळून घेऊया. 4 ते 5 कुरडया मी तळून घेतल्या. आता हे पापड तळून घेऊया. एक पापड तळण्याच्या ऐवजी मी 2 पापड एकत्र टाकलेले आहेत, पाहत असाल तुम्ही. आणि एक 2 मिनटं तेलामध्ये पापड ठेवायचे आणि दोन्ही पापड एका वेळेला आपले तळून झालेले आहेत. आता आपण भजी करून घेऊया. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला, 2 मिरच्या बारीक चिरून घेतल्या, कोथिंबीर चिरून घेतली, 1.5 कप आपण इथं बेसन पीठ घेतलं, चवीनुसार मीठ घ्यायचं, एक चिमूटभर खायचा सोडा घ्यायचा, थोडासा ओवा घ्यायचा आहे आपल्याला आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ चांगलं फेटून घ्या म्हणजे भजी गोल आणि छान अशी जाळीदार भजी आपली तयार होतात. पहा तुम्ही व्यवस्थित पीठ फेटून घ्यायचं म्हणजे भजी फार छान होतात. ही जास्ती घट्ट मिश्रण करू नका आणि जास्ती पातळ ठेवू नका. आता या तेलामध्ये आपण पापड कुरडया तळून घेतल्या, त्याच तेलावरती आपण भजी तळून घेऊया. छान चवीची भजी होतात, अशी करून पहा तुम्ही. आता ही भजी आपण काढून घेऊया.
छान जाळीदार भजी आपली तयार होतात. आता इथं मी जी ही कणिक मळून घेतलेली आहे ही आपण साधी नॉर्मल कणिक जे चपातीसाठी मळतो तशीच कणिक मळलेली आहे. याच्यामध्ये रवा किंवा दुसरी कोणतीही पिठं वापरलेली नाही. फक्त ही जी कणिक आहे ही घट्ट मळून घेतलेली आहे. म्हणजे पुरीसाठी जेव्हा आपण कणिक मळतो तेव्हा अगदी जेवढी होईल तेवढी घट्ट मळून घ्या, म्हणजे पुऱ्या छान गोल गरगरीत आणि खुसखुशीत पुऱ्या होतात आपल्या. आता आपण पुऱ्या लाटून घेऊया आणि ज्या तेलामध्ये आपण भजी कुरडया तळली त्याच तेलावरती आपण पुरी तळून घेऊया. पहा तुम्ही अजिबात भांड्याचा पसारा न करता आपण इथं आज व्हेज थाळी बनवतोय. कमीत कमी भांड्यामध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये बनवतोय. टम्म आपली पुरी फुगलेली आहे. अगदी ह्या पुरीसाठी मी कोणतंही दुसरं पीठ न वापरता फक्त कणिक मळून घेतली, चपात्याची कणिक मळतो तशी, आणि घट्ट कणिक मळल्यामुळे ह्या पुऱ्या अगदी टम्म फुगतात आणि चांगल्या खुसखुशीत कुरकुरीत होतात. पहा इथं आता अशा प्रकारे आपल्या पुऱ्याही तळून झालेल्या आहेत. आता आपण थाळी सर्व करूया. पुरीबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी, वरण भाताबरोबर तुम्हाला तोंडी लावण्यासाठी भेंडीची भाजी. पहा छान चमचमीत अगदी छान अशी झणझणीत भेंडीची भाजी आपली तयार आहे. त्याचबरोबर इथं मी बासुंदी केलेली आहे. 1 लिटर म्हशीचं दूध, घट्ट दूध घेतलं. त्या म्हशीच्या दुधामध्ये 100 ग्रॅम मी खवा घातला आणि खवा 100 ग्रॅम घालून एक वाटी जेवढं 1 लिटर दूध तर त्याच्यासाठी 100 ते 150 ग्राम साखर वापरून मी बासुंदी केलेली आहे. बासुंदीचा व्हिडिओ मी टाकलेला नाही आहे कारण खूप मोठा होईल म्हणून मी तोंडी सांगते बासुंदी कशी केली ते. आता भजी सर्व करूया, कुरडई सर्व करूया. फोडणीचं वरण मी सर्व केलेलं आहे, भात केलेला आहे. आणि हा पहा फोडणीच्या वरणाचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही पहा. फार सुंदर हे वरण होतं, करून पहा हेही. या वरणालाही मी ठेचा वापरलेला आहे. सुंदर असं वरण, ठेच्यातलं वरण फार छान होतं. अशा प्रकारे आपली व्हेज थाळी तयार आहे. आणि अशी व्हेज थाळी तुम्ही करून पहा, अप्रतिम चवीची ही थाळी होते, फार छान चवीची होते. आता भातावरती मी थोडंसं आपलं गावरान तूप घेऊया. वरण भात आणि तुपाची टेस्ट इतकी सुंदर लागते, खाऊन पहा तुम्ही. पहा इथे आपण भातावरती तूप घालूया आणि छान अशी बासुंदी, पुरी, बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी, मेथीची थोडीशी भाजी, वरण भात, भजी, पापड, कुरडईची आपली छान अशी व्हेज थाळी झटपट आणि सोप्यात सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे. अगदी सहजपणे कुणीही करू शकेल. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.